श्रावण मास आणि महादेवाची आराधना यांचे नाते अतूट आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवभक्त मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चना करतात. मात्र शेवटच्या श्रावण सोमवारी होणारी पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. या निमित्ताने खामगाव शहर व परिसरात सोमवारी कावडधारींचा प्रचंड जल्लोष अनुभवायला मिळाला. पवित्र जल आणण्याची परंपरा. पहाटेपासूनच शहरातील तरुण कावडधारींनी नदीकाठावरून पवित्र जल आणण्यासाठी यात्रा काढली. हातात सजवलेली कावड, खांद्यावर गंगाजलाचे कलश आणि ओठांवर हर हर महादेव बोलबमचा गजर अशा भक्तिभावपूर्ण वातावरणात शेकडो कावडधारी मंडळी महादेवाच्या मंदिराकडे रवाना झाली. असे मानले जाते की गंगाजलाने महादेवाला अभिषेक केल्यास सर्व पापे धुतली जातात आणि आयुष्यातील संकटे दूर होतात. त्यामुळे भक्तगण पायी चालत जल आणतात आणि ते थेट शंकराला अर्पण करतात. बेलपानाची धार्मिक आख्यायिका. शिवपुराणात असा उल्लेख आहे की समुद्र मंथनाच्या वेळी निघालेल्या विषामुळे संपूर्ण विश्व धोक्यात आले. तेव्हा भगवान शिवाने ते प्रचंड विष प्राशन करून विश्वाचे रक्षण केले. त्यामुळे त्यांना नीलकंठ हे नाव मिळाले. हे विष शमविण्यासाठी देवराज इंद्रांनी बेलवृक्ष निर्माण केला. या वृक्षाची पाने महादेवाला अर्पण केल्यास त्यांच्या कंठातील विष शांत राहते असे मानले जाते. म्हणूनच बेलपान महादेवाला अत्यंत प्रिय मानले जाते. श्रावण सोमवारी बेलपान अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्य समृद्ध होते असा भक्तांचा श्रद्धाभाव आहे. शहरातील प्रमुख शिवमंदिरांमध्ये दिवसभर अभिषेक, रुद्राभिषेक, भजन, कीर्तन व हरिपाठाचा कार्यक्रम सुरू होता. मंदिरात बेलपान फुलांचा खच पडला होता. दुपारी व संध्याकाळी झालेल्या महाआरतीसाठी भाविकांची गर्दी उसळली होती. महिलांनी ओटी भरण्याची प्रथा पार पाडली, तर उपवासधारी भक्तांनी सामूहिक भजनात सहभाग घेतला. प्रशासन व स्वयंसेवी संस्थांचा पुढाकार. मोठ्या प्रमाणावर भाविक जमल्यामुळे पोलीस प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था मजबूत ठेवली होती. स्वयंसेवी संस्थांनी पिण्याचे पाणी, फराळ, लिंबू पाणी व वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करून यात्रेतील भक्तांना दिलासा दिला. श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचे दर्शन. खामगाव शहरात हर हर महादेवच्या गजरात झालेली कावड यात्रा, बेलपानाचे महत्त्व अधोरेखित करणारे पूजन आणि भक्तांच्या प्रचंड उत्साहामुळे संपूर्ण शहर शिवमय झाले होते. या प्रसंगी श्रद्धा, भक्ती व सामाजिक एकतेचे सुंदर दर्शन घडले.